तर सकाळ सकाळ आवरते आणि आज वरद चाललाय स्कूलमध्ये. खायचंही काम आणि आवरायचंही काम सोबतच चालतं त्याचं. 8 दिवस सुट्ट्या होत्या ख्रिसमसच्या आणि आज निघालाय. 8 दिवस लेट उठायची सवय झाली, आज लवकर उठायला जरा त्याला, है ना. ऐका रे, टिफिन वगैरे पण झालाय, त्याची बॅग वगैरे भरून झाली आणि बॉटल झाली ना. तर टिफिनमध्ये काय दिले दाखवते. बरं, टिफिनमध्ये दिली आहे वरदला भेंडी, त्यानंतर एक ऑरेंज दिले आणि चपाती. तर बॅग वगैरे भरली त्याने. चल मुजरा वगैरे करून. रोज जाताना वरद मुजरा करून जातो. एक माळही जपतो, पण वेळ असेल तर जपतो. आता आज लेट झाले. टिफिन बॅग घे चल. खूप मोठा हो आणि सर्वांना बाय कर. <laughs> धर विरजण आणून दे मला आणि मग जा. हां, बस आली का? बघ बघ बघ, पैसे नाही लागत त्यांना, म्हणा थोडंसं विरजण द्या. <laughs> तर दरवेळेस नाही आणत का? आणलं का? दे जा. बाय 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 बाळा. तर चला, वरद गेला आणि सगळं आवरून घेतलं आणि आता केक बी करायला घेतलेत मी. अजून जेवण वगैरे बाकी आहे. स्वयंपाक झालाय, स्वयंपाक बनवून घेतला. वरदलाही चपाती भाजी दिली करून आणि आता केक म्हटलं बनवून घ्यावेत. काल 1 जानेवारी होता, फक्त या 2 केक शिल्लक राहिले, सगळे केक गेले होते. आत्ताही आज 10-12 केक बनवावे लागतील. झाल्यावर मी तुमच्याशी शेअर करेलच. बाकीचं उरकून घेतलं, 11 वाजता आहेत घड्याळामध्ये. म्हटलं केक करून घ्यावे आणि मग निवांत जेवण वगैरे करावं. क्रमकोट करून ठेवणार आहे, मग डिझायनिंग बाद नंतर करेल. मी बाद में म्हणायला लागले होते. वरद सोबत राहून मलाही असं मधून मधून हिंदी बोलण्याची जास्त हे झाले त्रास होत चालला. आता तुमच्याशी हळूहळू शेअर करतच राहील. केक अगोदर सगळे बनवून घेते. हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर केक तर क्रमकोट झालेत आणि इथे मी बनवलेली आहे शेवग्याच्या शेंगाची पातळ भाजी. जेवण करायचे, भूक तर प्रचंड लागली आहे, पण म्हटलं केक बनवून ठेवावेत, थोडे सेट होतील तोपर्यंत जेवणसुद्धा होईल, पुन्हा फायनल करायला घेता येतील. शेवगाच्या शेंगाची भाजी, त्यानंतर भेंडी केली होती वरदला, थोडीशी चपाती आहे आणि हरभऱ्याच्या पानांची भाजी, जी हरभऱ्याची भाजी येते तीसुद्धा केलेली आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअरही करावं. आता जेवायला घेते.
व्हॉइस ओव्हर करावं लागलं. माझी एक फ्रेंड आलेली होती, ती बसली होती त्याच्यामुळे, आणि मग त्याच्यामुळं व्हॉइस ओव्हर करावं लागलं. फ्रेंड म्हणजे शेजारीच आहेत काकू त्या, आणि त्या बसल्या होत्या, त्याच्यामुळे मग व्हॉइस ओव्हर करावं लागलं. तर चपाती, भाजी आणि भेंडी मला इतकी आवडत नाही. तर चला कंटिन्यू बघा. हॅलो फ्रेंड्स, तर खूप वेळानंतर मी तुम्हाला भेटते. जेवण वगैरे झालं, सगळं आवरलं आणि खरं तर थोडासा आराम केला, कारण खूप दमायला झालं होतं कालपासून. आणि आता वरद येईल स्कूलमधून, तर बघूयात आता चहा वगैरे ठेवते थोडासा त्याच्यामुळे. हे बघा पिल्लू आले स्कूलमधनं. <laughs> येडा. तर त्याची रोजची सवय आहे पहिलं खिडकीतून बघायचं, आणि त्याला माहिती आहे की बऱ्याचदा मी खिडकीत असते, <laughs> खिडकीतून त्याची वेटिंग करत असते, म्हणजे सोफ्यावर वगैरे असतेच. तर आलाय, दमला खूप. कसं वाटलं मग एवढ्या दिवसानंतर स्कूलला जाऊन?
काहीच नाही.
काहीच नाही वाटलं. टिफिन वगैरे फिनिश? भेंडीची भाजी कशी? नाही, हा नाही संपवला का?
ऑरेंज राहिलं.
राहिलंय का? का
आंबट लागत.
आंबट लागलं? अच्छा. आणि भाजी कशी झाली होती? ओके चला, काय खायचं?
मला भूक लागली.
चल ना मग खायला.
काय खायला?
काय खायचं ते सांग ना. काय खायला म्हणजे काय असं काय?
चहा बनव.
चहा बनवू? चल बनवते चल. तर आता केक वगैरे घेऊन जावे लागतील. आवर होई, मी चहा ठेवला, जा पटकन. हे बघा, हे अजून असंच टाइमपास करून केलं. पण काय कुठे गेलाय? काय सकाळी अवतार आणि संध्याकाळी आल्यावर बघा अवतार. शिकवलं ना आज काय? होमवर्क वगैरे करावं लागेल. जा घ्या आवरून होय. तर सगळं आवरलं तेव्हा मी सगळे टीन वगैरे जे आहेत ते स्वच्छ घासून ठेवले होते. हे बघा इकडे. तर खूप सारे टीन्स म्हणजे ॲट अ टाईम 6 केक आपल्या OTGमध्ये बसतात, त्याच्यामुळे मग तेवढे केक टीन्स आहेत. आणि 1 किलोचेही म्हणजे बसतात, 1 किलोचे थोडे कमी जातील, पण अर्धाचे 6 टीन आरामात बसतात त्याच्यामध्ये OTGमध्ये. आणि आता इकडे मी चहाही ठेवून घेतला. हे बघा, वरदलाही चहा बिस्किट कदाचित तो खाईल. सकाळी टिफिन दिला होता, भेंडीची भाजी चपाती तुम्ही बघितलं होतं. आणि आता चहा झाला की थोडंसं सामान आणलं होतं आहोंनी सकाळी गाडीतनं. ते काय आहे हे बघूयात आता. मी अजून काहीच काढलं नाही आहे बाहेर, म्हणजे केकचंच मटेरियल आहे. चला तर चहा पाणी झाला आणि आता केक जे आहेत ते वरदकडे पॅक करून द्यायचे आहेत. 5:15 वाजले जवळजवळ.
हे बघा, 5:15 वाजलेत. म्हटलं वरदकडं केक जे आहेत ते पॅक करून द्यावेत. वरद चल आण बॉक्स. तर आता काढते मी. 12 केक बनवलेत, त्यातले 2 बुक पण झालेत आणि दुकानात केकच नाही आहेत जे 2. अरे हळू बाबू, जास्त आणण्याचा तू हे नको करू अट्टहास, थोडं व्यवस्थित कमी आण, नको जास्त हे करू. तर दुकानात जे 2 राहिले होते तर त्यातलाही एक गेलेला, दुपारी सांगितलं मला ह्यांनी. आणि मगाशीच फोन आला होता की केक इकडे आणून ठेव पुन्हा. हां, आणि बरेच कमेंट्स आल्या की ताई तू हे बघा, हे बाई असं काहीतरी करत राहतो. तर चला आता केक पॅक करते, काढले की बाहेर मग तुम्हाला दाखवते. केक बघा, स्ट्रॉबेरी आहे, बटरस्कॉच आहे, चॉकलेट आहे, त्यानंतर मँगो आहे, त्यानंतर ब्लॅक फॉरेस्ट आहे आणि त्यानंतर रसमलाई आहे. तर या पद्धतीचे आहे आजचे केक्स. शिंबी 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 काय ग शिंबी, ये इकडं, चल चल खाऊ देते, चल तुला. शिंबी चल, धर धर लवकर, चल ये ये. हे बघा, ही आमची शिंबी आहे, म्हणजे माझ्या फ्रेंडची ती ॲक्च्युली. शिंबी चल इकडे, चल चल इकडे, चल चल इकडे, चल. वरद बिस्किट आण रे, चल ये, वरद बिस्किट आण ना. शिंबी आली बघ. तर आता black forest, pineapple, chocolate, kulfi falooda, rasmalai आणि हा आहे कुल्फी फालुदा. तर हेही आहेत 6. इथे पॅक करून ठेवलेत. कस्टमर आले, आहोंचा कॉल आलाय वरदला की लवकर घेऊन ये. तर आता सामान जे आहे ते गाडीतनं काढूयात. केक वगैरे वरदने पोहोचवले. एक कस्टमर आलं, तेही इथपर्यंत आले घ्यायला. गाडीत चावी घे ना बाळा. <clears throat> तर ते कस्टमर आलं होतं इथपर्यंत घ्यायला, त्यांच्याकडे एक पिशवी पॅक केलेली दिली. आणि आता सामान काढूयात आपण.
गाडी इकडे आहे का?
इकडे गाडी आहे. हा ना, इकडे पुढे आणली होती अरे पप्पांनी. बँक चालू होती ना आज. आमच्या पुढे एक स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, पुढेच, अगदी पुढेच.
आधी मागचं घेऊ का पुढचं घेऊ?
तर कोण पडलंय रे?
कोणत्या तरी बा.
शी, चल आवर.
आधी पुढचं सामान घेऊ का डिकीतलं घेऊ?
मागं पण आहे का?
हा.
बरं काढ, चल. खोल डिकी खोल.
आधी पुढचं घेतो ना.
बरं घे, पुढचं घे, कोणतंही घे, चल.
बॉक्स आहे पुढं.
बॉक्स आहे का? तुला येतील का? उचलतील का? मी उचलू? उचलतील? हे बघा, एवढं एवढं पिटकुलं किती काम करते. आण चल, हळू हळू हळू. हां okay, good boy, good boy. थांब दे. <laughs>
उघडायचं.
म्हणजे ते पॅकिंग नाही का? आण चल. हे बघा पाखरू. ठेव इथं, ठेव, मी नाही त्या ते आण दे माझ्याकडं दे, नाही तर ठेव ठेव तिथं ठेव, इथं ठेव, मग नेऊ आत ठेव तिथं. आणि प्रीमिक्सच्या गोणी मी घेऊ का? हा ते 5-5 10-10 किलो, 10 किलो एक्स्ट्रा आहे वाटतं ते. हळूच हळूच, लय घाई नको करू, हळू काढ. आता 20 किलोची. तर सामान जे आहे ते सगळं आत आणलंय. हे बघा इकडेही आहे प्रेमिक्स आणि इकडेही आहे. भरपूर लागतं सध्या, केकच्या ऑर्डर्स पण असतात त्याच्यामुळे. आणि आता वरदला करायचा अभ्यास, घे अभ्यास करायला आवर. मी ना व्हिडिओ एडिट करते तोपर्यंत तो अभ्यास करायचा. माझे हेडफोन आणले. तर आता मला जो व्लॉगचा व्हिडिओ आहे संध्याकाळी 9 वाजता टाकायचा आहे, तो थोडासा राहिला एडिट करायचा, थोडासा केलेला आहे कालच. काल जास्त धावपळ झाली तर तो व्हिडिओ आहे आणि तो तुमच्याशी शेअर करते. आणि हात नेऊन ठेव, हात नेऊन ठेव डबे. ऑरेंज काय म्हणतो, आंबट होतं जरा. ठीक आहे, मी टेस्ट नाही केलं सकाळ सकाळ, उद्या टेस्ट करून देईल. ओके. तर सामान आता आणलं आहे मी आतमध्ये. आणि अचानक मला आज ना केकला बॉक्सच बेसच नव्हते, तर राहुलना बोलले की पहिले जाऊन मला बेस घेऊन या. आणि हे मी माझ्यापासून एक साधारणतः 30 किलोमीटर आहे तिथून घेऊन येते. आणि 300 बेस बॉक्स आणि 300 बेस आणलेत, 100 बेस मी काढून घेतले होते. आणि त्या बॉक्समध्येही थोडेसे एक रोज फालुदा क्रश आणले यावेळी, बघूयात आता कसा आहे. आणि या पद्धतीचं सामान मी आणते, 20-20 40-40 किलो प्रीमिक्स आणते. ज्या क्रीम आहेत त्याही 10-12 बॉक्स घेऊनच येते ॲट अ टाईम, कारण लागतातच आपल्याला. आजही 10-12 केक बनवले, त्यातले 2-3 तर आता जातील पण, म्हणजे 2 तर बुक झालते. आणि आता एक रसमलाईला कस्टमर, म्हणजे 3 तर गेलेच. आणि दुकानात काही एक होता ना दुकानात?
दोन होते, एक गेला.
हा एक गेला तो माहिती मला, पण एकच होता ना?
White forest.
हां ठीक आहे, मग तेच 1 किलोचा गेला, पप्पा बोलले दुपारी मला. तर तो गेला होता एक, आणि एक होता शिल्लक, अर्धा किलो व्हाईट फॉरेस्ट होता आणि तोही जाईल आज. बघूयात आता किती, मग 12मधले 3 गेले तर 9च राहतील. आणि पुन्हा एक आहे व्हाईट फॉरेस्ट, म्हणजे 10 एक आहेत. पुन्हा संपले तर उद्या करावेच लागतील. आणि बेस बॉक्स लागतातच, अर्धाचे शक्यतो 300 वगैरे आणते मी जेव्हा आणते तेव्हा. आणि क्रशच्या बॉटल संपल्या होत्या माझ्या, स्ट्रॉबेरी संपलं होतं, चॉकलेट सिरप संपलं होतं. सध्या मी गनाश यूज करत होते थोडं थोडं फिलिंगला. आणि या पद्धतीचा आहे. छोट्या बॉक्समध्ये काय ते दाखव. तर हे बघा, गुलाब गुलकंद आहे आणि एक रोज फालुदा आणलं आहे. म्हटलं बघूया ट्राय करून. रेड वेल्वेट प्रीमिक्स आहे. त्यानंतर हा लिक्विड कलर आहे, कोणता आहे, ग्रीन आहे I think, नाही रेड आहे. आणि हा एक आहे, आपल्याला कस्टमर येतं ना त्याच्यामुळे लागतात. हा ग्रीन एक आहे, संपला होता. आणि हो, स्क्रॅपरचं आणलं यांनी. मला आता ॲक्च्युली हे नव्हतेच पाहिजे, माझं नूरचं पाहिजे होतं मला, पण ओके. स्क्रॅपर माझे दोन्ही, हे जे दोन मला जास्त यूज होतात ना, हे नाही होत जास्त यूज, पण हे जे दोन आहेत, एक मिनटं, हे जे दोन आहेत ना हे भरपूर यूजमध्ये येतात. तर हेच मला हरवले म्हणजे सापडा ना मला कुठे ठेवले गेलेत. तर हे दोन्ही माझे गेलेत कुठेतरी, तर मग हे मागवलं मी. आणि व्हॅनिला इसेन्स एका मैत्रिणीला पाहिजे अर्धा लिटरमध्ये, तर तेही आणले. तर या पद्धतीने आहेत सामान. आणि इकडे बेस बॉक्स 300 बॉक्स आहेत. हे बघा, जे आणले ना तर ते 100-100चा गठ्ठा असतो. आणि हे दोन 100-100चे, आणि एक मी इकडे काढले सकाळीच, आहोंनी घरात आणलं होतं, मला पाहिजे होतं स्ट्रॉबेरी आणि चॉकलेट. आणि हे जे आहे तर व्हॅनिलाचं 30 किलो प्रीमिक्स आणि चॉकलेटचं 20 किलो आहे, म्हणजे 50 किलो हे प्रीमिक्स आहे. जस्ट त्या दिवशी जेव्हा तो 10-10 किलोचा 10 किलोचा केक बनवला त्या दिवशीही मी मागवलं होतं, त्याच्या आदल्या दिवशी मागवलं होतं 20-20 किलो, म्हणजे एक एक बॅग मागवली होती. लागतंच प्रीमिक्स, भरपूर केक जातात आणि कस्टमर म्हणजे आपण सेलही करतो हे मटेरियल, कारण ज्यांना मी क्लासेस केलेत ज्या मुलींनी माझ्याकडे, तर त्या घ्यायला येतात. तर चला आता व्हिडिओचं इथेच एंड करते. आता हे सामान सगळं मला जिथले तिथे ठेवून द्यायचं आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू तशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.